ज्या अ, सध्या आपण जे क्रॉपिंग पॅटर्न ठरवतोय की आपलं सगळं कॅश क्रॉप आणि मोनो एकच एकल पीक पद्धती आपण अवलंबलेली आहे. मोनोक्रॉपिंग करतो आपण किंवा मिरची म्हणजे आपले पाच एकर मिरचीच असणार, कापूस म्हणलं की दहा एकर कापूस असणार, मका म्हणलं तर दहा एकर मकाच असणार. अशा वेळेला काय होतं की एकल पीक पद्धतीमुळे त्या जमिनीमध्ये एकंदर आपण खताचा वापर करून पीक वाढवलेलं असतंय, तिथं क्षाराचं प्रमाण साठायला चालू होतं. टप्प्याटप्प्यानं क्षार हे जमिनीमध्ये वाढतात. आणि तुम्ही ज्या भागाबद्दल बोललात, संभाजीनगर असेल किंवा बुलढाणा असेल किंवा मराठवाड्याचं काही जिथे जिथे मिरचीची लागवड आहे त्या भागामध्ये जर विचार केला तर तिथे तापमान जे आहे ते तापमान खूप जातं उन्हाळ्यामध्ये. आणि अशा वेळी उन्हाळ्यात तापमान गेलं की बरेचसे क- क्षार हे जमिनीतून वरती यायला चालू होतात अं, बाष्पीभवनामुळं. अं, पिका जे जे काही बाष्पीभवन होते जमिनीमध्ये या उन्हामुळं, मग त्यामुळं काय होतं की बऱ्याचसे क्षार उघडे पडतात, जमिनीच्या वरती येतात आणि ते आपल्या पिकाला त्या मुळांच्या हानिकारक होण्याची शक्यता असते. त्यासोबतच त्या जमिनी कडक होतात बऱ्याच वेळा आणि कडक झाल्यामुळं मुळांची वाढ चांगली होत नाही. सोबतीलाच जे त्या जमिनीचा पीएच हा भयानक वाढलेला असतो आणि अशा अशा परिस्थितीमध्ये ते पीक आपल्याला सपोर्ट करत नाही. आणि हे क्षार जमिनीमध्ये जे सोडियमचे क्षार असतील, पर्टिक्युलर सोडियमचे क्षार आपल्याला जास्त त्रासदायक राहतात. मग हे त्रासदायक करणारे क्षार जर आपण काढून टाकलेत त्यासाठी मग जिप्समचा वापर आहे. जमिनीमध्ये सोडियमचे क्षार आहेत ते काढायचे आणि त्याच्याऐवजी जिप्सममध्ये असलेला कॅल्शियमचा क्षार तिथं इंट्रोड्यूस करायचा किंवा तिथं ठेवायचा नेऊन. हे काम हे जिप्समद्वारे केलं जातं. आणि जिप्समचा फॉर्म्युला आहे कॅल्शियम सल्फेट. आणि कॅल्शियम सल्फेट जिथं पाण्यात विरघळलं की काय होतं, वेगवेगळे भाग तयार होतात, ते केमिकल रिॲक्शन तयार होते आणि दोन भाग तयार होतात. आणि जी जमिनीमध्ये जी काय सोडियमचे क्षार आहेत, सोडियम सोडियम आपल्या क्लोरीनमध्ये मिसळलेले असतं सोडियम क्लोराईड, मग त्याच्या वेगवेगळ्या भाग त्याच्याहून पाण्यामध्ये की सोडियमचा भाग वेगळा बाजूला जातो आणि तिथे कॅल्शियम भाग जिकडला तिथे जमिनीच्या कणावरती चिकटून बसतो. आणि मोकळा झालेला जो सोडियमचा क्षार आहे तो एखादा मोठा पाऊस पडला किंवा अवकाळी पाऊस एखादा आला तर त्या पावसाद्वारे तो जमिनीतून बाहेर पडतो आणि धुवून तो आपल्या जमिनीतून बाहेर पडायला चालू होतो किंवा आपल्या बेडमधून बाहेर पडतो. त्यामुळे जिप्समचा वापर देखील हा खूप फायदेशीर आहे आणि तो देखील करणं आपल्या जमिनीसाठी खूप महत्त्वाचं आहे. जमिनीचा वापर करत असताना साधारणतः आपण जेव्हा रान तयार करून घेत असतो नांगरणीच्या वेळेला, तर नांगरणीच्या वेळेला आपली जेव्हा पहिली नांगरणी झाली, दुसरी नांगरणी आपण करत असतोय किंवा पुढे जाऊन आपण हारविंग करतो बेड पाडायच्या अगोदर, त्यावेळेला एक एकरी पाचशे किलो जिप्सम प्रति एकर आपण जर आपल्याला पाचशे किलोपर्यंत जिप्सम असं फुकून दिलं, ते फोटोमध्ये बघत असाल तर आपले शेतकरी बांधव जिप्समच फुकत आहेत त्या ह्याच्यानंतर. आणि त्यानंतर आपल्याला नंतर मग चांगले बेड पाडून घ्या आणि बेड पाड बेडवरती लागवड करा. अशा प्रकारे ह्या जिप्समचा नक्कीच फायदा होतो. धन्यवाद.